तुम्ही पाहू शकता मस्त अशी जाळी आली आहे आणि कुरकुरीत आपला dosa तयार झाला आहे. हे पहा, इनो, सोडा आणि दही न वापरता ज्वारीच्या पिठापासून कुरकुरीत असा आज आपण dosa बनवणार आहोत, तेही 5 मिनिटांमध्ये. मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे, त्यात थोडीशी कोथिंबीर आणि बारीक चिरून कांदा घेतला आहे. हे ऑप्शनल आहे, थोडासा मसाला dosa बनवण्यासाठी तुम्ही हे वापरू शकता. नाही वापरलं, नुसतं मीठ टाकून dosa बनवला तरीही छान लागतो. 1 चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ, बारीक कापून हिरव्या मिरच्या टाकल्या. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे मी पाणी टाकून घेतलं आहे. आता पीठ जाड किंवा बारीक असेल त्यानुसार आपल्याला पाणी टाकून घ्यावं लागेल, पण साधारण 3 ते 4 वाट्या पाणी लागेल ह्याला. या कन्सिस्टन्सीनुसार हे पाहू शकता तुम्ही, पातळच पीठ लागेल, घट्ट पीठ नका करू. जसं आपण घावनासाठी पीठ पातळ करतो त्याप्रमाणे. आता आपण चटणी तयार करून घेऊ. मी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकले, 2 चमचे उडदाची डाळ, 1 चमचा चणा डाळ, हरभऱ्याची डाळ टाकून छान फ्राय करायचं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा धने टाकलेत. धने छान तळून झाल्यानंतर आता आपण कांदे टाकून घेऊ. मी 2 कांदे घेतलेत, कांदे आणि लाल मिरच्या हे छान फ्राय करायचं आहे. ह्याच्यामधला थोडासा कच्चेपणा निघून जाईपर्यंत कांदा फ्राय करायचा आहे, खूप जास्त नका फ्राय करू. या प्रकारे पाकळ्या पूर्ण वेगळ्या झाल्यात. आता कांदा हे सगळं साहित्य मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता मी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून काश्मीरी लाल मिरची यांनी रंग छान येतो म्हणून टाकली आणि जे आपण वाटून घेतलं होतं चटणीचं मिश्रण हे छान शिजून घ्यायचं आहे. आपण कांदा खूप जास्त परतून घेतला नव्हता, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये पूर्ण कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपल्याला चटणी परतून घ्यायची आहे. ही चटणी 2 ते 3 दिवस छान टिकते फ्रीजमध्ये ठेवून. आणि चवीनुसार मीठ, 1 चमचा चिंचेचा कोळ. ही चटणी आपली तयार झाली आहे. हे पहा, इडलीसोबत डोशासोबतही छान लागते. आता आपलं पीठही छान मुरलं आहे आणि जेव्हा आपल्याला डोसे बनवायचे तेव्हा हलवून घ्यायचं, कारण पाणी वर येतं आणि पीठ घट्ट असल्यामुळं पीठ खालीच राहतं. तव्याला आपण तेल लावून घेऊया. तवा चांगला गरम होऊ द्या आणि नंतरच आपण डोसे करून घेऊया, म्हणजे छान जाळी पडते. या प्रकारे साईडनी टाकायचं आणि मध्ये नंतर टाकून घ्या, कारण मधला भाग जास्त गरम असतो आणि साईडचा भाग थोडा कमी गरम असतो. या प्रकारे आता आपण काठांना पण भाजून घेऊया. हे पाहू शकता, मस्त अशी जाळी आली आहे आणि एकदम आरामात सुटून जातो.
ज्वारीचं पीठ, ज्वारीच्या भाकरी वगैरे मुलं तसंही खायला कंटाळा करतात. तुम्ही या प्रकारे dosa बनवलात तर मुलं आवडीनं खातील आणि 5 मिनिटात बनतो. रात्रीच्या जेवणासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी ही झटपट बनणारी रेसिपी आहे. Thank you.